नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नुसार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अक्षरावरती आता चक्क चोरीचा खोटा आरोप लावलेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊ. तर मित्रांनो, अक्षराने आता पूर्णपणे निर्णय घेतलेला असतो की काही जरी झालं आणि किती जरी मोठ्या संकटामध्ये आपण सापडलो तरी अधिपतींच्या बाबांना नीट करायचं, कारण की चारुवाल सरांची तब्येत जर बरी झाली तर भुवनेश्वरी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप देतील आणि त्याचमुळे आता मला देखील त्यांना विचारायला भेटेल की मी शाळेमध्ये कधीपासून जाऊ, कारण की माझे बक्षीस माझ्यासाठी हेच सगळ्यात मोठं असेल आणि त्यासाठी मी जीवाचं रान केलं तरी देखील काही हरकत नाही. कारण की मित्रांनो, अक्षराचं एकच ध्येय असतं, कारण की तिला वाटत असतं की चारुवाल सर लवकरात लवकर बरे व्हावे. पण मात्र ह्या भुवनेश्वरीला वाटत असतं की आपण ज्या डॉक्टरांना ट्रीटमेंट द्यायला सांगितलेली आहे ती तर काही चुकीची नाही, कारण की त्यांना खूप काही पैसा आपण देतो. परंतु मात्र अजूनपर्यंत देखील भुवनेश्वरीचा अक्षरावरती थोडा देखील विश्वास नसतो, कारण की तिला वाटत असतं की शिकलेली माणसं तेवढी हुकलेली असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून काही देखील फायदा नाही. तर आता इकडे मित्रांनो, ही चंची एकदम मज्जा मारत असते, कारण की ह्या चंचीला हॉटेलमध्ये जाऊन मज्जा मारत असते आणि ती दुर्गीला कॉल करून म्हणत असते की मला आत्ताच्या आत्ता पैसे घेऊन ये, कारण की मात्र दुर्गेश्वरी म्हणते की मी तुला आत्ता पैसे कुठून आणून देऊ, कारण की माझ्याकडेच पैसे नाही. तर त्यावेळेस मात्र ही चंची हॉटेलमध्ये खाऊन आईश पीसमध्ये असते आणि म्हणते की तू जर मला पैसे दिले नाही तर मी त्या ठिकाणी येऊन राडा करेल, कारण की मी कोल्हापूरमध्येच आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर ये. तर मित्रांनो, ही दुर्गेश्वरी आता चक्क गपचूप पैसे चोरते तिजोरीतील आणि ते सगळे काही नेऊन त्या चंचीकडे देते. त्यावेळेस मात्र मित्रांनो, ही दुर्गी म्हणत असते की तुझी एक दिवस हीच खोड मला आता लवकरात लवकर त्या घराच्या बाहेर काढायला लावेल. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो, आता चंची आणि दुर्गी ह्या दोघीजण मिळून देखील त्या घरातला पैसा लुटायचं ठरवलेलं असतं. पण मित्रांनो, ही दुर्गेश्वरी गपचूप त्या घरातून सगळे काही पैसे घेऊन जात असते. पण मित्रांनो, आता ज्यावेळेस भुवनेश्वरी सगळा काही हिशोब काढते पैशाचा, त्यावेळेस मात्र तिच्या लक्षात येतं की आपल्या ह्याच्यामध्ये पैसे कमी आहेत, मग ते पैसे गेले कुठे, ते पैसे नेमके गेले कुठे, ते पैसे चोरीला तर नाही ना गेले. तर मित्रांनो, त्यावेळेस मात्र सगळ्यांना असं वाटतं म्हणजे ही दुर्गेश्वरीने स्वतःने पैसे चोरलेले असतात तरी देखील ती म्हणते की मला ह्या मास्तरणीवरती भरवसा देता येत नाही, कारण हिनेच ह्या घरातील पैसे चोरले असतील, कारण की हिच्या बहिणीला द्यायला किंवा तिच्या फॅमिलीला द्यायला. तर त्यावेळेस मात्र चक्क अक्षराच्या डोळ्यात पाणी येतं आणि अक्षरा म्हणते की मी असं कशासाठी करेल, कारण की मला काय गरज आहे असे पैसे चोरण्याची. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र आता त्या ठिकाणी अक्षराची साथ मात्र अधिपती खंबीरपणे देतात. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय घडतं, कारण की तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की आपली अक्षरा असं काम कधी देखील करू शकत नाही. पण मित्रांनो, ही दुर्गी आणि ही चंची ह्या दोघीजण मिळून भुवनेश्वरीचा सगळा काय पैसा लुटत असतात. पण मित्रांनो, लवकरच ह्या दोघींचा देखील खरा चेहरा भुवनेश्वरीसमोर येणार आहे. त्यावेळेस मात्र यांना चाबकाचे फटके तर शंभर टक्के फिक्स आहेत. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.